संतांनी काळाला पायदळी तुडवलंय. एवढा अधिकार कोणाचा? संतांचा आहे. विठ्ठल विठ्ठल. काळ देहासी आला खाऊ, काळ देहासी आला खाऊ. आम्ही आनंदी नाचू गाऊ, आम्ही आनंदी नाचू गाऊ. काळ देहासी काळ देहासी आला खाऊ, आम्ही आनंदी नाचू गाऊ. पुन्हा नाथरांनी देह ठेवला, पुन्हा एक खांदेकरी घेऊन चालले. आता मात्र खांदेकरी काय बोलायला लागले बरं, आम्ही नसतो तर याला कोणी नेलं असतं, हा विचार त्या ठिकाणी ते कुजबूज करायला लागले. नाथराय म्हणतात, बाबा तुमचे खांदे मला टोचतात. उतरले ना नाथराया, तुमचा आसरा मला नको. उठले आणि लगेच त्यांनी काय केलं त्यावेळेस जलसमाधी घेतली, ती कायमचीच. बघा संतांचा अधिकार असा आहे. आणि म्हणून सर्वात श्रेष्ठ संत जर कोण असतील तर ते कोण आहेत? संत एकनाथ महाराज आहेत. विठ्ठल. उद्या महाशिवरात्री आहे आणि शिव म्हणजे नेमकं काय तुम्हाला माहिती आहे का? शिव म्हणजे काय हो? आपण म्हणतो शिव शिव महादेव असं काय म्हणत असतो, त्याला अनेक नावं आहेत, परंतु शिव या शब्दाचा अर्थ काय आहे? शिव म्हणजे जोडणे, बरोबर ना? शिव म्हणजे जोडणे. आपण ज्याला जोडतो ना त्याला काय म्हणतो? शिव म्हणतो. बघा, एखाद्या शेतकऱ्याची एक जमीन आहे आणि त्याच्याच बाजूला दुसऱ्या शेतकऱ्याची जमीन आहे. दोघांच्या जमिनीच्या मध्ये जो भाग आहे त्याला काय म्हणतो आपण? शिव म्हणतो की नाही? म्हणजे अशा प्रकारे शिव म्हणजे काय? जोडणं. किंवा आपल्याला एका गावातून दुसऱ्या गावात प्रवेश करायचा आहे, आपण एका गावातून दुसऱ्या गावात प्रवेश केला, परंतु मध्ये जी हद्द लागते त्याला काय म्हणतो आपण? शिव म्हणतो. कपडे फाटल्यानंतर आपण सुई धागा घेतो, सुईने काय करतो? कपडा शिवतो की नाही? त्याला काय म्हणतात? शिव म्हणतात. हा व्यावहारिक दृष्ट्या विचार केला तर ही व्याख्या आहे कशाची? शिव या शब्दाची. परंतु आध्यात्मिक दृष्ट्या विचार केला, अत्यंत पराकोटीच्या शब्दात वर्णन करायचं झालं तर आपल्या देहामध्ये जो आहे तो कोण?
26 जण बघायला लागले.
जीव. आणि विश्वामध्ये जो संचार करतो तो कोण? परमात्मा. म्हणजे जीव आणि परमात्मा यांना एका आत्मरूपी धाग्याने जो जोडतो त्याला काय म्हणतात? शिव म्हणतात. विठ्ठल.
मग वद्य त्रयोदशीला जी साजरी केली जाते, प्रत्येक वद्य त्रयोदशीला जी येते त्याला काय म्हणतात? शिवरात्र. कॅलेंडरमध्ये बघा, प्रत्येक वद्य त्रयोदशीला जी येते ती शिवरात्र. परंतु माघ वद्य त्रयोदशीला जो सण आपण साजरा करतो त्याला काय म्हणतात? महाशिवरात्री. आता महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेव काय करतात बरं? स्मशानामध्ये जाऊन अंगाला भस्म लावतात, हेच त्यांचं काम आहे. परंतु आता रोज रोज कुठे जातील? मग त्यांनी काय केलं, एक राक्षस नेमला, त्याच्याकडे ते काम दिलं. आता त्याचं नाव काय? भस्मासूर. याला ते काम दिलं त्यांनी आणि सांगितलं की रोज जायचं स्मशानामध्ये, ते भस्म आणायचं. कारण भस्म लावलं नाही तर भगवान महादेवाच्या अंगाचा काय व्हायचा? दाह व्हायचा, आग व्हायची. आणि म्हणून त्याने शिवाने त्याची नेमणूक केली. आणि मग भस्मासूर जायचा, रोज भस्म आणायचा. परंतु काही दिवसांनी काय झालं, मृत्यूचं प्रमाणच घटलं, कोणीच मरत नाही, त्याचं यात्राच जळत नाही. मग शेवटी भगवान महादेवाच्या अंगाचा काय व्हायला लागला? दाह व्हायला लागला, करमतच नाही. इकडे भस्मासुरालाही काम नाही, त्यालाही करमत नाही, त्याचीही भटकंती थांबली. मग आता करायचं काय? मग भस्मासुराने विचार केला, भगवान महादेवाकडे जाऊन बसले आणि सांगितलं की देवा आता मला वरदान द्या. कोणता? की ज्याच्या ज्याच्या मस्तकावरती मी हात ठेवेन तो जळून काय होईल? भस्मसात होईल. असा वरदान मागितला. आणि भगवान शिव कसे आहेत? भोळे आहेत, उदार आहेत. लगेच म्हणाले घे, दिला लगेच वर. आणि मग तेव्हापासून हा भस्मासूर जो दिसेल त्याच्या मस्तकावरती काय ठेवायचा? हात ठेवायचा. लगेच तो माणूस जळून भस्मसात व्हायचा आणि मग तो भस्म घेऊन शंकराकडे यायचा. असा करता करता कित्येक माणसं मारली बरं भस्मासुराने. आणि मग भस्मासुराच्या मनामध्ये एक विचार आला, कोणता? की जर महादेवाच्याच डोक्यावरती जर हात ठेवला तर तो भस्म होईल आणि मी पार्वती मातेला घेऊन पळून जाईन, असा विचार भस्मासुराच्या मनामध्ये आला. आणि मग शेवटी काय झालं बरं? भगवान महादेवाने जाणलं की अरे रे, याच्या मनामध्ये काहीतरी वाईट येतंय. तसंच पार्वती मातेचा हात पकडला आणि भगवान महादेव पळत सुटले. काय पळायची गरज होती त्यांना? परंतु पळाले पार्वती मातेला घेऊन आणि बरोबर कुठे गेले? भगवान महाविष्णूच्या जवळ गेले आणि आपली व्यथा सांगितली. भगवान महाविष्णू म्हणाले की एक काम करा, आता तुम्ही बाजूला व्हा, मी बघतो काय ते. आता भगवान महाविष्णू त्याला सामोरे गेले. कोणाला? भस्मासुराला. कारण तो भगवान महादेवाच्या मागे पळत होता ना. भगवान महाविष्णू गेले, परंतु सुंदर रूपवती मोहिनीचं रूप धारण केलं होतं त्यांनी. आता ती स्त्री बघितल्यानंतर भस्मासूर काय मोहितच झाला, मोहिनीवरती मोहित झाला. आणि मग पुढे आल्याबरोबर भगवान महाविष्णू म्हणाले, हाच म्हणाला त्यांना काय की माझ्याशी लग्न करणार का? मग मोहिनी काय म्हणाली, हो करेन ना, पण माझी एक अट आहे, तुम्हाला मान्य करावी लागेल. सगळ्या अटी मान्य आहेत, मला फक्त तू हवी आहेस, भस्मासूर म्हणाला. आणि मग भगवान महाविष्णू म्हणाले की मी जसं करेन तसं तुम्हाला करावं लागेल, तशाच क्रिया कराव्या लागतील.
मग बरोबर त्याला रंगात येऊन दिलं कोणी? मोहिनीने, म्हणजे भगवान महाविष्णूने. आणि मग भगवान महाविष्णूने काय केलं बरं? स्वतःचा एक हात कमरेवरती ठेवला आणि नाचायला लागले. तसाच भस्मासूर करायला लागला, कमरेवरती हात ठेवून नाचायला लागला. नंतर भगवान महाविष्णूने आपला हात कुठे ठेवला? खांद्यावरती. तसाच त्याने त्याच्या खांद्यावरती ठेवला. आणि मग भगवान महाविष्णूने स्वतःचा हात आपल्या मस्तकावरती ठेवला. तसाच भस्मासुराने आपला हात कुठे ठेवला? स्वतःच्याच मस्तकावरती ठेवला. आणि परिणाम काय झाला? भस्मासूर जळून भस्मसात झाला. विठ्ठल विठ्ठल. जयाच्या कृपेने लाहीजे वरू, तेथेची करू व्यभिचारू, मी काय भस्मासुरू अर्जुन म्हणे. माऊलीने गीतेत सुंदर वर्णन केलंय. आणि म्हणून हे जे वर्णन आहे ना, अत्यंत सुंदर असं वर्णन ज्याचं केलंय कोणी नाथ त्याला काय म्हणतात? शिव म्हणतात. विठ्ठला विठ्ठला. मग हा शिव कसा आहे? कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंत हृदयारविंदे, सदा वसंत हृदयारविंदे, भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. आता हे भगवान महादेवाचं वर्णन आहे. कसं भगवान महादेव कसा आहे? कर्पूर गौर आहे. राखाडी कलर लावतो ना अंगाला, बघा चिताभस्म लावतो, म्हणून त्याला कर्पूर गौर असं म्हटलेलं आहे. त्यानंतर गंगा धारण केलेली आहे. कुठे बरं? त्याच्या जटेमध्ये गंगा धारण केलेली आहे. आणि ही गंगा म्हणजे कुठे होती? आधी स्वर्गात होती, पृथ्वीवरती आणली कोणी? राजा भगीरथ. याने फार मोठी तपश्चर्या केली, फार प्रयत्न केले आणि गंगेला पृथ्वीवरती आणलं. परंतु त्या गंगेचा ओघ इतका होता की तिला कोणीच थांबवू शकत नव्हता. मग शेवटी भगवान महादेवाने तिला प्रथमतः तिची पहिली धार कुठे घेतली? आपल्या जटेमध्ये धारण केली आणि मग तिला पृथ्वीवरती सोडलं. आणि म्हणून पुढे हे भगवान महादेव गंगाधर या नावाने प्रसिद्ध झालेले आहेत. विठ्ठल विठ्ठल.
त्यानंतर भगवान महादेव चंद्र देखील धारण केलेला आहे. चंद्रमा म्हणजे एक क्षमाशीलता, ममत्व, आत्मीयतेचं प्रतीक आहे. त्यानंतर अजून काय केलंय बरं? विचित्र वर्णन आहे महादेवाचं. वासुकी नावाचा साप देखील धारण केलेला आहे. कारण जेव्हा समुद्र मंथन झालं तेव्हा भगवान महादेवाने हलाहल विष प्राशन केलं, अंगात लागला. मग शेवटी वासुकी नावाचा साप त्यांनी काय केला? गळ्याला गुंडाळला. कारण साप हा थंड प्राणी आहे आणि म्हणून पुढे भगवान महादेव नागेंद्र या नावाने प्रसिद्ध झालेले आहेत. विठ्ठल विठ्ठल. त्यानंतर अजून कसं वर्णन आहे महादेवाचं? दोन भुवयांच्या मध्ये वर ऊर्ध्व म्हणजे तिसरा डोळा आहे, आहे ना तिसरा डोळा. तिसरा डोळा आपण म्हणतो की तिसरा डोळा जर उघडला तर काय होईल? संपूर्ण पृथ्वी भस्मसात होऊन जाईल. मदनाचा मृत्यू असाच झालेला आहे. जेव्हा भगवान महादेवाने तिसरा डोळा उघडला ना, मदनाचा काय झालेला आहे? मृत्यू झालेला आहे. तेजतत्वाचा प्रतीक म्हणजे तिसरा डोळा, म्हणजे वर्तमान, भूतकाळ आणि भविष्यकाळ, त्रिकाळ बाधित सत्य जाणणारा कोण आहे? महादेव आहे. विठ्ठल. त्यानंतर व्याघ्रांबर आपण म्हणतो ना, वाघाला मारून भगवान महादेवाने वाघाचं काय केलेलं? चामड्याचं आसन केलेलं आहे. हे रज आणि तमतत्वाचं प्रतीक आहे. त्यानंतर हत्तीचं चामडं भगवान महादेवाने काय केलेलं आहे? परिधान केलेलं आहे, असं त्याचं वर्णन आहे.
गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर, कंठी शोभे वासुकी हार, कंठी शोभे वासुकी हार, भस्म मुठी रुंडमाला, भस्म मुठी रुंडमाला, हाती त्रिशूल हाती त्रिशूल हाती त्रिशूल देवी तारा.
हे सगळ्यांपेक्षा वेगळं वर्णन आहे महादेवाचं. इतर देवांचा जर विचार केला तर ते देव कसे आहेत आणि हा देव कसा आहे, सगळ्यांपेक्षा वेगळा आहे. परंतु तरी देखील पार्वती मातेला काय झालं? आवडला. विठ्ठल विठ्ठल.
ज्ञानाचे अधिक महादेव एकची जाण. अगदी सगळ्या विश्वाचा करता धरता कोण आहे? सगळ्या ज्ञानात पुढे आहे कोण? भगवान महादेव. लक्षात घ्या, संपूर्ण सृष्टीचा निर्माता कोण आहे? आपण म्हणतो ना की ओंकार हे मूळ सर्वांचे जाणावे, तेथून पाहावे वेदशास्त्र. बघा, ओम मूळ काय आहे? ओम आहे. अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेशु गणी येला. अकार म्हणजे कोण? ब्रह्मा. आता ब्रह्मदेव कसे आहेत? रजोगुणी आहेत. आणि ते काय करतात बरं? सृष्टीची निर्मिती करतात. अकार तो ब्रह्मा, मकार तो विष्णू. विष्णू भगवान महाविष्णू कसे आहेत? तमोगुणी आहेत की नाही? रजोगुणी आहेत बघा. आणि मग ते काय करतात? आपलं पालन पोषण करतात की नाही? परंतु भगवान महादेव कसे आहेत? अगदी सहारक महादेवाकडे आहेत. आणि म्हणून ते कसे आहेत? इतरांपेक्षा आगळे वेगळे आणि निराळे आहेत. विठ्ठल विठ्ठल. मग भगवान महादेव, अगदी आपण म्हणतो ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर. ओंकार हे मूळ आहे आणि त्याच्यातून निर्मिती झालेली आहे महादेवाची. पण जर आपण विचार केला तर या देवाला नाव तरी आहे का? गाव आहे का? नाही ना. देवा नाही गाव, देवा नाही नाव, देवा नाही रूप कोठे काय? देवाला काहीच नाही. आपण विचार करतो की हा भगवान महादेव कसा आहे बरं? अगदी सगळ्यांपेक्षा वेगळा तर आहेच, परंतु भोळा देखील आहे. शिव भोळा चक्रवर्ती,
त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती.
शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती. हा भगवान महादेव भोळा आहे, खरंच उदार आहे, दानशूर आहे. आणि म्हणून नात्रे म्हणतात की त्याच्या चरणावरतीच माझे काय आहे, माझं मस्तक त्याच्या चरणावरती आहे. भगवान महादेव इतके भोळे आहेत की पाहुण या भक्तनाथा स्वये दे आपुली कांता. इतके उदार आहेत की शिवलीला अमृत ग्रंथामध्ये एक छान कथा आलेली आहे. रावण माता कैकसा ही भगवान महादेवाची अत्यंत प्रिय भक्त होती, फार भक्ती करायची ती भगवान महादेवाची. आणि मग तिने काय केलं, एक दिवस समुद्राच्या किनाऱ्यावरती जाऊन एक शिवलिंग तयार केलं आणि भगवान महादेवाची काय करायला लागली, ती पूजा करायला लागली. परंतु तिची ती कामना, तिची भक्ती कशी होती, स्वार्थी होती. माणसाने भक्ती करावी परंतु निस्वार्थ भावनेने करावी, मनामध्ये स्वार्थ नसावा. आजचा मानव आपण कसे आहोत, भगवंताची भक्ती करतो परंतु मनामध्ये काहीतरी स्वार्थ ठेवतो आणि मग म्हणतो की भगवंत माझी इच्छा पूर्ण करत नाही. अगदी तसंच काहीतरी झालं कोणाचं, रावण माता कैकसा. स्वार्थी भक्ती केली ना, कशासाठी, तर रावणाचा विजय व्हावा म्हणून. विठ्ठल विठ्ठल.
पंचधान्याचे पीठ करुणा, पंचधान्याचं पीठ केलं कोणी? रावण माता कैकसाने. लिंग करी कामना धरुण व्हावे रावणाचे कल्याण, जय संपूर्ण प्राप्त व्हावा. कशासाठी लिंग तयार करत होती? तर रावणाचा विजय नाही का, रावणाला विजय मिळावा म्हणून, म्हणजे स्वार्थी भक्ती होती बघा. परंतु इंद्रदेव त्या ठिकाणी आला आणि त्याने काय केलं बरं, ते लिंग बनवलं होतं ना कैकसाने, ते लिंग घेतलं आणि समुद्रामध्ये फेकलं. आणि जसं फेकलं ना तशी ही काय झाली, बिघडली ना लगेच. हिने अन्न पाणी सोडलं आणि मग ठरवलं की आता जेवायचंच नाही, जोपर्यंत लिंग तयार होत नाही तोपर्यंत मी जेवणार नाही. आणि ही वार्ता कुठे गेली? रावणाच्या कानावरती गेलं. तसाच रावण आला आणि म्हणाला, रावण म्हणे माते लागुण. रावण म्हणाला की आता मी जातो कुठे? कैलासावरती, आणि भगवान महादेवाचं काय घेऊन येतो? तुझ्यासाठी आत्मलिंग घेऊन येतो. मग त्याने विचार केला की रावण माता आता कैकसा आपली जी माता आहे अन्न पाणी त्याचा त्याग केलंय, असं व्हायला नको. आणि म्हणून त्याने आश्वासन दिलं की मी आत्ताच्या आत्ता जातो आणि लिंग घेऊन येतो. रावण गेला कुठे? कैलासावरती. परंतु भगवान महादेव लगेच आत्मलिंग देतील का? मग आधी त्याला काय करावं लागेल? प्रसन्न करावं लागेल की नाही? मग याने काय केलं? शिरांच्या तंती करून ईश्वरयुक्त दशमुख गात प्रेम भरित उमानाथ संतोषतेने याने स्वतःचं एक एक शिरकमळ व्हायला सुरुवात केली. शिर किती होती? 10. एक एक व्हायला सुरुवात केली भगवंताच्या चरणावरती. तसेच हे प्रसन्न झाले आणि सांगितलं की आता वर माग, तुला जे मागायचं आहे ते माग. मग याने काय केलं? कशाची मागणी केली? आत्मलिंगाची मागणी केली. भगवंताने देऊनही टाकली, कारण ते भोळे होते. भगवान महादेवाने दिला ते. परंतु दुसरीही मागणी केली, कोणती? की देवा मला सुंदर अशी ललना दे. ललना म्हणजे भगवंत लगेच तयार झाले, घे अपर्णा घेऊन जा. अपर्णा म्हणजे कोण? पार्वती माता. बघा, आत्मलिंग तर दिलंच, परंतु इतके भोळे की पार्वती मातेलाही रावणाला देऊन टाकले. इतके भोळे कोण आहेत? भगवान महादेव आहेत. विठ्ठल. मग रावणाने काय केलं? पार्वती मातेला आपल्या खांद्यावरती उचललं, हातामध्ये आत्मलिंग घेतलं आणि निघाले. आता पार्वती मातेला जसं खांद्यावरती घेतलं तशी ती घाबरली ना पार्वती माता. मग भगवान महाविष्णूला आवाहन केलं पार्वती मातेने, तसेच भगवान महाविष्णू धावत आले आणि पार्वती मातेला क्रूप केलं. जसं तिला क्रूप केलं लगेच रावणाने तिला खाली टाकून दिली आणि पुन्हा महादेवाकडे गेला आणि म्हणतो की अजून एक ललना दे.
मग याने काय केलं बरं भगवान महादेवाने? मळापासून निर्मिती केली, मयासुराच्या उदरी उत्पन्न झाली. ती कोण? मंदोदरी. आता रावण तिला घेऊन निघाला. मंदोदरी आणि आत्मलिंग घेऊन पुढे जात आहे, तर पुढे वाटेत कोण भेटला? श्री गणेश भेटला आणि त्याने गोवळ्याचं रूप धारण केलं होतं. आता हा रावण म्हणतो, बाबा मला जरा लघुशंकेला जायचंय, म्हणजे कुठे वॉशरूमला जायचंय मला. मग आता हे आत्मलिंग खाली नाही ठेवायचं, तुझ्या हातामध्ये घे. आता हा भगवान गणेश याने गोवळ्याचं रूप धारण केलं होतं आणि गायी वळत होता. मग त्याने सांगितलं की लक्षात घे बरं, माझ्या गायी फार ओढाळ आहेत, त्या कधीही कुठेही पळतात, मला त्यांच्या मागे धावत जावं लागेल. मी तुला 3 वेळा भगवान गणेशाने 3 वेळा रावणाला आवाज दिला, परंतु रावण काही आलाच नाही. मग भगवान गणेशाने आत्मलिंग काय केलं? खाली ठेवलं आणि गायी गणेशासहित काय झालेले आहेत? जमिनीमध्ये अंतर्धान पावलेले आहेत. तेवढ्यात रावण धावत आला आणि बघतो तर सगळेच गायब. मग शेवटी एका गायीला पकडता पकडता गाय जमिनीत गेली होती, परंतु गायीचे कान रावणाच्या हाताला लागले आणि ते ज्या ठिकाणी ते कान त्याने पकडले ना, ते क्षेत्र म्हणजे कोणतं? रामेश्वर गोकर्ण क्षेत्र. कारण त्या ठिकाणी तेव्हा बिभीषण, कैकसा, रावण आणि कुंभकर्ण त्या ठिकाणी जाऊन त्या लिंगाचे काय करायचे?
माहिती आहे भगवान.
पूजा करायचे. आणि म्हणून ते पुढे रामेश्वर गोकर्ण म्हणून प्रसिद्ध झालेलं आहे. विठ्ठल. मग अशा प्रकारे हा शिव आहे ना, हा नाथरायांनी आपल्या डोळ्यांनी बघितला आणि त्याचं वर्णन नाथरायांनी केलं अभंगाच्या प्रथम चरणामध्ये.
वेदशास्त्र गाईला पुराणे वर्णिला, वेदशास्त्र गाईला पुराणे वर्णिला,
वेदशास्त्र गाईला पुराणे वर्णिला, वेदशास्त्र गाईला पुराणे वर्णिला,
वेदशास्त्र गाईला पुराणे वर्णिला, वेदशास्त्र गाईला पुराणे वर्णिला,
वेदशास्त्र गाईला पुराणे वर्णिला, वेदशास्त्र गाईला पुराणे वर्णिला.
तो शिव पाहिला डोलभर, तो शिव पाहिला डोलभर, तेने माझ्या माझ्या मन होय समाधान. तो शिव पाहिला
तो शिव पाहिला डोळे भरे, तो शिव पाहिला डोळे
तेने माझ्या मना होय समाधान. तेने माझ्या मना होय समाधान.
वेदशास्त्री गायला आणि वर्णिला तो शिव पाहिला डोळे भरी. नाथांनी प्रथम चरणामध्ये नमूद केले असं की ज्याला वेदांनी गायलं, शास्त्रांनी गायलं आणि पुराणांनी ज्याचं वर्णन केलं असा शिव मी डोळ्यांनी बघितला आणि तो देखील समोरच बघितला, साक्षात बघितला. विठ्ठला विठ्ठला. अनाथांचा नाथ पतित पावन ए नामाभिधान तया साजे. अनाथांना काय केलं? सनाथ केलं आणि लगेच वरदान देऊन मोकळे होतात. म्हणून ते कसे आहेत? त्रिभुवनी उदार भोळा राजा शिवशंकर.